डिग्री घेतली की सगळी स्वप्न पूर्ण होतील अशी एक धारणा समाजात आहे. पण काहीजण असेही असतात जे पारंपरिक मार्ग सोडून स्वतःचा नवा रस्ता शोधतात आणि यशस्वी होतात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील हरिओम पाटील नावाचा एक तरुण, जो शिक्षणाने बॅचलर ऑफ फार्मसी म्हणजेच बी फार्म झालेला आहे, त्याने नोकरीचं स्वप्न बाजूला ठेवून रेशीम उद्योगात पाऊल टाकलं. सुरुवातीला हरिओमने काही काळ एक खासगी कंपनीत नोकरी केली, पण त्याला समजलं की हे आपलं क्षेत्र नाही आणि म्हणूनच त्याने शेतीकडे आणि विशेषतः रेशीम उत्पादनाकडे वळण्याचा निर्णय घेतला. थोडी माहिती घेतली, थोडे प्रयोग केले आणि कालांतराने त्याचा व्यवसाय बहरायला लागला. आज हरिओम पाटील महिन्याला जवळपास एक लाख रुपयांची कमाई फक्त रेशीम उद्योगातून करतो आहे. रेशीम उद्योग फक्त एक व्यवसाय नाही, तर एक संधी आहे जिथे कमी गुंतवणुकीतून मोठं उत्पादन आणि सततचा बाजार मिळतो. हरिओमने याच संधीचं सोनं केलं. आज तो अनेक तरुणांसाठी आदर्श बनला आहे. फार्मसीसारखी प्रोफेशनल डिग्री असूनही शेतीकडे वळण्याचं धाडस त्याने केलं आणि तेच त्याच्या यशाचं गमक ठरलं. जर तुमच्याकडे इच्छाशक्ती असेल तर कोणतीही पार्श्वभूमी आड येत नाही. हरिओम पाटील यांची गोष्ट हेच सांगते की शेती आणि उद्योग यामध्येही उज्ज्वल भवितव्य आहे. अशाच प्रेरणादायी गोष्टींसाठी सबस्क्राईब करा शेती माझा धंदा.